तर मंडळीनं बघा, आमच्या आठवडी बाजारातली मस्तपैकी मी मेथीची भाजी आणलेली आहे. आणि आले म पिशवी घेऊन बाजारातून आणि आपल्या अंगणातच इथं बसलेली आहे. लगेच इथं पिशवी सोडली आणि भाजी निवडाय घेतली. म्हणलं चला आता आहे ना मेथीची भाजी छानपैकी बनवावा, कारण मैत्रिणी दिवाळीमध्ये ना भाजी भरपूर महाग होती, चाळीस रुपयाला एक गड्डी होती, पण आज मला वीस रुपयाला गड्डी भेटलेली आहे. म्हणलं चला, त्याच्यामुळे मी दोन गड्ड्या घेऊन आले आणि लगे लगे भाजी निवडायला लागले आणि म्हटलं छानपैकी आज मेथी बनवावी. तर बघा आम्ही बाजारातून काय काय भाजीपाला आणलेला आहे. इथं शिमला मिरची आणली, टोमॅटो आणले, कोबी आणलाय, दुधी भोपळा, इकडं आहे आपले सफरचंद, बटाटे, याच्यामध्ये मैत्रिणी जिलेबी आणलेली आहे, त्याच्यात तळायच्या मिरच्या आणलेल्या आहे. आमच्या शेतात पण आहेत बरं का हिरवी मिरची, पण ती तिखटवाली आहे. पण म्हणलं चला आता एकादस आलेली आहे, उपवासाला खिचडी बरोबर छान मिरच्या लागतात तळायच्या, म्हणून ही मिरची आणली. त्यानंतर केळी आणलेली आहे आणि इकडे आणलेली आहे मोसंबी. तर एवढा सारा मी भाजीपाला मैत्रीण आमच्या आठवडी बाजारातून घेऊन आलेली आहे. तर चला आता मस्तपैकी एवढी जोडी निवडून घेते आणि छानपैकी आता मेथीची भाजी मी बनवणार आहे. आपण त्या भाजीची रेसिपी बघूया.